नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि आम्ही इलो मस्त की ढोरा राखूक, मी आणि रामाका असा. आणि ह्यो एक इलो, ह्यो बघा.
होय.
तू काय इलो?
मी बा भाजी इलो. आता भाजी कसली, एक पाणी खंय का गावात ती घेऊन जाऊचं रानभाजी.
तर किशोर इलो रानभाजीच्या शोधात. रानभाजी आता कसली गावतली? फागला आता संपली, या का अळमी संपली. आता खंयतरी चिताळी अळमी गावली तर. आणि कसली भाजी होता? कुड्या शेंगे जून झाले, भारंगे पण जून झाली ना भारंगेची भाजी. भारंगेच्या पानाची आणि फुलांची भाजी होता, पण पाना आता जून झाली. आणि बरेचसे भाजी गावतात सड्यावर आमचे. तर किशोर इलो भाजयेच्या शोधात. मी जातले किशोर बरोबर. पाऊस कमी आहे तसो.
वातावरण कमी आहे.
तर मी आणि किशोर जातो आता रानभाज्याच्या शोधात. तर बघूया खंयची भाजी गावता ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. आणि आम्ही आता जातो हकडे फणस मारी ना, ह्याच्यावर फागला बघूया आहोत का. ह्याच्यावर मागे काढलेला आम्ही एक दोन. हा बघ, हा बघ, आता ती जवळ झाली ना, आता मोठी येऊची नाही.
आता नाही मोठं.
ह्या का थैया का एक दोन रामा ह्याच्यावर होत रे एक दोन.
ते लहानच.
दोनच दोन होतली उद्या परवाक. फागला असत पण दोनच असत. सड्यावरचे रानभाजे ना त्या आपल्या आरोग्याक चांगले असतात आणि बाजारात विकले पण जातात. बरेचसे लोक भाजी विकत घेतात. पण आज किशोर इलो स्पेशल रानभाजी शोधात. तुका आवडता?
होय, आवडता.
आम्ही आता जातो भाजयेच्या शोधात, बघूया भाजी खयची गावता ती आमका. अर्धो तास झालो आम्ही आता फिरतो असो, पण खंयचीच भाजी आमका दिसली नाही. हा कुड्याचे शेंगे दिसलेले पण ते जून झाले. तर आता आम्ही एक पाणी भाजी बघतो गावतो काय, पण ती एक पाणी भाजी काही दिसत नाही अजून. काय कोणी काढल्यान काय समजत नाही, कारण एक पाणी भाजी शोधूक भरपूर जण येतात आणि एकच पान असल्यामुळे आता एकदा कुठल्याने का मग परत गावत नाही. शोधतो शोधतो आम्ही भाजी.
हो, गेल्या वर्षी तरी एक दोन एक दोन गावलेली एवढ्या भागात. हां, ह्या बघ, ह्याका म्हणतात एक पान. आता काढताना की ना आपण असा कोचून काढायचा, मूळ त्या जाग्यावर ठेवायचा. एक पानाची भाजी मस्त होता. जास्त गावत नाही, गावली ना तर एका ठिकाणी भरपूर गावतली.
आता नजर पडली.
एकदा नजर पडली ना का बरोबर गावतली. एक दोन तीन गावली असतात आमका. आता शोधतो आम्ही जवळजवळ आता एक तास होतील आमका. शोधतो शोधतो, हय खंय तरी दिसली आहेत किशोराक. बघूया. हा, ही बघ, अशी एकठांय गावली ना. हा, ही बघ, अशी एकठांय असतात. ही दोन, ही दोन, ही दोन, ही दोन. हा, ही मस्त असत, काढ. मूळ मूळ काढायचा ना कोपळून ना?
नाही नाही, मूळ नाही काढायचं.
का पुढल्या वर्षी परत गावाची नाही.
कोचून काढायची.
अशी कोचून काढायची. ही बघा, एकाच ठिकाणी अशी दिली असत मस्त. ही हे बघा अशी. आणि ह्याच्यात की नाही, हा बघा ह्या पान.
हो.
ही बघा, ही बघ, ही बघ, मस्त असत.
एक पाणी भाजी.
एक पाणी भाजी ही बघ. धर धर. आता बघा ह्या पान आणि ह्या पान आणि ह्या पान वेगळाच दिसता. एकदा समजा घेऊ का ह्या पान. ह्या ही बघ, ही बघ, लहानच काढू रे.
हा.
4 दिवसांनी मोठी होतली, ठेवूया तशीच. मग 4-8 दिवसांनी परत येऊया. मस्त की गावली एकाच जागेवर. अशी एकाच जागेवर गावली ना थंयसरच शोधायची ना. ह्या बघ, ह्या बघ.
आजूबाजू बघ खंय होते.
हां, ह्या बघ, ह्या बघ, याक माका गावता.
थंयच गावतली.
हयसरच शोधूया, हयसरच.
ह्या लाईनीत अशी.
ह्या लाईनीन शोधू कोई.
काहीतरी आपली.
माका 4-5 गावली एका ठिकाणी. आणि काटे सगळे बघू खंय तरी 4-5 4-5 अशी ना. हा, पुढे जाऊया. अडचणीत जावचा लागता काट्या कुट्यात. हे सगळे हे घोटाचे वेली, ह्या घोटांच्या वेलींची पण भाजी होता, पण ते तुरे वय ना बेनलेल्याच जाऊ काय ना, काजी बिजीच गावतली भाजी ती. सगळा गंधाट जंगल असा, सगळी अडचण असा. आणि ह्या अडचणीसून बरोबर पान शोधू काय. बघ किशोर, थंय जा दाखवते माका. याक दिसला थंय काहीतरी शोध, मग दिसतली.
बारकी आता.
बारके. हा, दिसला तुका? एकदा नजर पडली ना का बरोबर समजताला. हा, ह्याचा बघ. हा, बरोबर, किशोरान बरोबर चालले. एकदा लक्ष पडलो का बरोबर समजता. आणि त्या हाताकडे काहीतरी तुझ्या हे होता बघ. ह्या बघ, ह्या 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 बघ. हा, पुढे जाऊया. एक पाणी भाजी शोधूक ना नजर लय चांगली होई आणि त्याच्यात पण त्याच्यातली थोडीफार माहिती होई, एक पाणी भाजी कशी दिसता ती, नाहीतर खयची काढच्या पाना. जवळजवळ 1 तास झालो आम्ही फिरलो आणि 10-20 पाना आमका गावलेली असत. आता आम्ही जातो दुसऱ्या ठिकाणी.
या साईडला अळमी घालतो.
आता किशोरान म्हणून माका सांगलाय ना, ह्या साईडला अळमी गावतत, थंयसर पण येतात अळमी, असा कोण सांगाचो नाही, बरोबर? हा, पण काय काय जण असे असत की जागा दाखवणार नाही, पण मी सांगतोय बा, मी अमुक ठाई अळमी काढलंय हा, सांगलंय म्हणून काय तो ह्याच्यातलं येतात कोण बघू हा. आता आम्ही जरी हयसून गेलो भाजी काढून तर आमच्या नजरेसून चुकली असतली भाजी काय रे, पण नंतर येते त्यांका परत गावती भाजी. असं आमकाच गावामध्ये असा नाही, सगळ्यांका गावामध्ये, कारण निसर्ग ह्यो सगळ्यांचो असा. कोणाक होई त्यांना भाजी काढूक यावा, आम्ही बिंदास सांगतो हा, पण त्याच्यासाठी वन वन फिराचा लागता. आता 1 तास अधिक झालेलो असा, आम्ही फिरतो असो. आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी जातो. अळमी, हा,
आता असं लाईनीत पण येतो.
अळमी गावा की ना भरपूर मेहनत करूची लागता, फुकट अळमी गावत नाही. अळम्यांका लय शोधाशोध करूची लागता. ना जाऊया अशी. हय काहीतरी किशोराक दिसली हे, भारी जात रे, मस्त रे भाई. 1 2 3 4 असत काय, 4-5 असत रे, मस्तच असत. लक्षच होय का ना. म्हणजे आता गावतली ह्या भयाक.
3, 4,
ह्या भयाक, ह्या भयाक, ह्या भयाक. आता भयाक.
भोवतारी फिराय.
सगळीकडे फिरा काय तर.
असा असा फिर.
भयाक, ह्या भयाक. अशी ना दिसली काय सगळीकडे भोवतारी फिरायचा.
अडचणीत तुका जाऊ काय असे भोवतारी गावली तरी मग.
लक्षच होय बरोबर त्याका. त्या इकडे काही नाही. 4-5 गावली हा, ही मस्त गावली बघ, मोठी गावली. इकडे आता इकडे दुसऱ्या ठिकाणी इलो आम्ही आता. अशी बघ, अशी काही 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 गावतात. गावली का भरपूर गावतली. ही बघ, ही बघ, हयता हयता बाय, हा बाय, ही बघ, एका ठिकाणी तीनच. ती पुढे जाऊ. या बाय, बाय, बाय. ही बघ, मस्त गावली, 4-5 गावली एका ठिकाणी. इकडे काय ह्या झाडे भोवताली आमका 4-5 गावली. अडचण हा सगळी, अडचणीचाच फिराचा लागता.
लांबसून बघलंय, लांबसून. जा थंय थंय काहीतरी या. एकदा नजर बसा काही फक्त खयच्या गोष्टीवर. अळमी म्हणा, ही रानभाजी म्हणा, अळमी पटकन दिसतात हा.
हो.
पण ही एक पाणी भाजी पटकन दिसत नाही. ह्या ह्या बाय, ह्या बाय, ह्या बाय.
झाडीत फिरत फिरा काय.
आता बघितला हय हयसोच एक दोन गावली आमका हयसर. चल बघूया पुढे. बाहेर पडाया ह्या जंगलासून आधी बाहेर पडाया.
तिकडे चल कडे.
वाट अजिबात नाही. जंगलात फिरताना ह्या हत्यार आपल्या बरोबर व्हाया. ढोरांच्या राखण्यांबरोबर आकडी ही होईच. आकडी कोयतो कोयतो नाही तर जंगलात फिराक नको. फिरतो फिरतो रानभाजीच्या शोधात. मस्त आहे की हरणा फुलली आहेत बघा. वाटता बघा मस्त आहे की सगळा पिवळा पिवळा. आणि ही फुलं आम्ही गणपतीच्या मांडयेक बांधतो. हरणाची फुला मस्त आहे की दिसतात. वन वन फिरलो रानात, पांदराक झाला. भाजी थोडीशीच गावली पण हरकत नाही. रानभाजी आहे ती आपल्या आरोग्याक चांगली असता आणि पौष्टिक असता. रानभाजी ही जास्त प्रमाणात गावत नाही आणि ही एक पाणी भाजी आहे ना ती नेमक्याच ठिकाणी गावता. एक दोन ठिकाणी आम्ही फिरलो आणि हैराण झालो. आता की नाही बरेचसे असे रानभाज्यांचे उपक्रम शाळेत राबवले जातात, जेणेकरून शाळेतील विद्यार्थ्यांका रानभाज्यांची ओळख व्हावी आणि शाळेतील विद्यार्थ्यांका थोडाफार माहिती मिळावी यासाठी बऱ्याचशा शाळेत आता रानभाज्यांचे उपक्रम राबवले जातात. चल आता पुढे जाऊया, बघूया आणि काय भाजी गावता काय. भरपूर फिरलो, जवळजवळ 2 तास झाले आणि पाऊस नाही आला, जेव्हा ऊन लागता त्याच्यामुळं दमाक झाला. आता इलो आम्ही फिरत फिरत आहे सर परबवाडीत. आणि परबवाडीत हे आमचे माजी सरपंच असत, त्यांनी आमका घोडभर चाय दिल्यानी असा आणि आटल्या जाता कडे बघा.
नमस्कार.
हा नमस्कार म्हणतो.
काय पिऊ घ्या.
आता मस्त आहे की चाय पितो होय सर. आणि भाजी बघूया किती गावली आहे ती. थोडीशी भाजी गावली आहे, लय नाही गावली. हा बस झाली एवढी आमका भाजी गावली हा. तर हे असत आमचे गावचे माजी सरपंच बाळा परब, यांनी आमका मस्त की गोडभर चाय दिल्यानी हा. चाय दिल्याबद्दल धन्यवाद.
आता चला या पुढच्या प्रवासाक. हो, आता डोरावर जाऊया. तर आमका जास्त नाही, थोडीशी मस्त एक पाणी भाजीची पाना गावलेली असत. तर काय करतला आता? भाजी काय भजी?
भाजी.
भाजी. मस्त एक कांदो खोबरा घालायचा आणि वर डाळ घालायची ना?
डाळ घालायची.
एक तव्यावर परतायची आणि मस्त एक अशी पौष्टिक अशी भाजी होतली या एका पानाची. आणि चार पानांची भजी कर.
हो.
मस्त की भजी पण भारी होता. आणि ही भाजी सगळी किशोराकच देतलय मी, कारण याच्या आधी मी एक दोन वेळा भाजी खाल्लंय, पण असं कोण देवचो नाही हा. जे बरेच जण असतात ते तुमका दाखवूचे नाही. किशोर जातलो घराक आणि मी थांबतलय. तर आजच्या पुरता एवढाच. भेटाया काहीतरी नवीन नाही, असाच काहीतरी जुना घेऊन, कारण दरवर्षी आम्ही असेच भाजी दाखवतो आणि जास्तीत जास्त करून आमच्या गावातला सगळा काही गोष्टी दाखवतो माझा प्रयत्न असा. तर भेटाया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.